नळ्या गेल्या काय, नळ्या काहीच राहिलं नाही आता. किती नळ्या आहेत? 1 2 3 4. चक मूग गेला, सोयाबीन सगळं आडवं पडलं, काहीच राहिलं नाही बा.
पाणी गेलं आता.
हा बाबा बा, बरं झालं पाईप लावला होता फ्लॅन्स म्हणून, लाकूड गेलं ते. फ्लॅन्स लावल्यामुळं राहिलं नसतं, काय खरं नव्हतं हे. पाईप जात होता अख्खाला अख्खा, वरून पाणी गेलं एवढं मोठं, खसून गेलं सगळं, काहीच राहिलं नाही सोयाबीनवर. सोयाबीनवर काहीच राहिलं नाही दादा, लई शेंग होती, सगळं गेलं सगळं. बघा हे आहे का, तट्ट गेलं बा, काहीच राहिलं नाही सोयाबीन आहे का.
काय बरं आज काय करू सकाळच्या पाणी.
हां, सकाळच्या पार येऊन गेले ते ना.
आणि तुला पाणी चालू.
पाणी चालूच आहे, लय पाणी गेलं.
आकड्याला शिकले, आकड्याला शिकले.
हा हा, एवढं पाणी म्हणजे काय जोक झालं काय?
पाणी कवाय गेलं नाही.
हा, हे सगळा पाईप मला तर वाटायला लांबला, हे पाईप, हे सगळा पाईप लांबला. हे फ्लॅन्स होती लावलेले म्हणून बरं झाला.
तुला म्हणलं की खाल्ला पाईप जात नाही म्हणून.
हो, फ्लॅन्स होती म्हणून बरं झालं ना, फ्लॅन्स नसली तर लावलेली. काय नळ्या नळ्या सगळ्या गेल्या, काय एकही राहिलं नाही नळी आता.
आता मोडून एवढं बाबा पण किती आहे म्हणजे विचार.
हो, हे पाईप अखंड सरळ झाला वाटायला, पाईप सगळ्याला सगळा सरळ झालाय. हो का, पाईप गेलता हे. नळ्या काढायला अवघड आहे आता.
पाईप लाकूड काय अडका नाही. हे बाकी छड्या ज्यांच्या कुठं गेले गायब. दादा, छड्या किती गेल्या की ज्यांच्या छड्या फिंकलरच्या आपल्या? हे काय करा, आधी हे टिबक गोळा करा. किती राहिल्यात की नाळ्या बघा. हे नाही जाईल कोणी घेऊन आजू. बाईला एवढं पाणी स्पीडमध्ये गेलं. वडा तिकडे नळ्या वडा द्या. हो, अजून पाणी वाढण्याची शक्यता आहे बा, काय सांगताय ना. काय सोयाबीन चांगले आले ते. काय पाहिलं, सगळं पाणी. काय शेतकऱ्याची अवस्था झाली बा. काय पाणी गेले खचून बाबा. हाय. काल बघितलं होतं, काल खूप चांगलं होतं. पार तिकडं लांबवर, इकडं लांबवर, सगळं पाणीच पाणी. काही ठेवून नाही, टिबक ठेवून नाही, नळ्या ठेवून नाही, तुषार पाईप सगळं घेऊन गेलं बिचारा. आता पुरामध्ये कुठं हुडकायच्या? गेल्या नळ्या सगळ्या आरामशीर.
काचा दुष्काळ, काचा सुकाळ. पहिला शेंगा कसला भारी आलता. सोयाबिन काय सोयाबीनची अवस्था. 1 किलोमीटरचा घेरा धरलेला आहे, 1 किलोमीटर लांब. इकडं 500 आणि तिकडं 500 मीटर. काय धरल्यासारखं आहे इकडं. कापूस, कापसाचे बोंड, काय कापूस. सगळं गेलं सगळं, काय शिल्लक राहणार. हा,
गेले वाटलं.
काय कोणाचंच राहिलं नाही शिल्लक,
हा.
कोणाचं शिल्लक राहिलं नाही काही, सगळं गेलं, काहीच राहिलं नाही आता. ते खर्च मागायचा विषय बी नाही, जे लावले होते ते नळ्या पाईप ते बी गेलं सगळं.
तिकडे एक नळी गेल्या काय? हा.
कोणाचं हे यार?